Shree swami samarth. स्वामी म्हणतात, हवं तर तू या क्षणी दुर्लक्ष कर, परंतु तुला सावध करायला मी आलो आहे. कारण काही जण तुझ्या विरोधात कट रचत आहे. पण चिंता न करता इकडे ये आणि पुढील 2 मिनिटे ऐक, कारण ही 2 मिनिटे तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर येणारं भयंकर संकट दूर करतील. तुझ्या वाटेवरील काटे दूर करायला परमेश्वर आला आहे. माझ्या मुलांना मी चमत्कार करण्यास सक्षम देव आहे हे लक्षात ठेवा. हे अशक्य वाटत असतानाही मी तुमच्या जीवनात झटपट बदल करू शकतो. देव आज तुला सांगत आहे, मी भरपूर देणार आहे आणि निस्वार्थी देव आहे. मी तुला या क्षणी आशीर्वाद देत आहे. उद्या तू जे काही करशील त्याला तू यश मिळेल. जेव्हा तुम्ही माझ्या वचनावर विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला आर्थिक आशीर्वाद मिळतील आणि तुम्हाला या व्हिडिओप्रमाणेच तुमच्या आयुष्यात चमत्कार घडताना दिसतील. माझ्या मुलांनो, जर हा तुमचा देवावर विश्वास असेल तर तुमच्या कुटुंबात अमर्यादा अयोग्य आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणण्याची शक्ती तुमच्यात आहे. तुमचे कुटुंब ज्या परिस्थितीत राहते ते अपरिवर्तनीयपणे बदलले जाऊ शकते. तुमच्या स्वप्नांच्या पलीकडच्या ताज्या आर्थिक संधी तुमच्यासमोर मांडल्या जात आहेत आणि परिणामी पैसा तुमच्याकडे सहजतेने जाईल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी शेवटपर्यंत हा पवित्र संदेश ऐकत राहा आणि तुझ्या आयुष्यात होणारा चमत्कार बघ. चमत्कार आणि आशीर्वादाचा काळ तुमच्यावर आहे. हा सीझन फक्त मिळवण्यापेक्षा जास्त आहे. तुमची सद्यस्थिती किंवा अपयशाचा इतिहास काही असो, येत्या काही महिन्यात अमर्याद समृद्धी, शाश्वत शांतता आणि दैवी हस्तक्षेप अनुभव याबद्दल आहे. तुमचे रोमॅन्टिक जीवन, आध्यात्मिक मार्ग आणि आर्थिक परिस्थिती या सर्व गोष्टी तुमच्या स्वप्नांच्या पलीकडे वाढतील. मी सर्वोत्कृष्ट देव आहे, ज्याने सर्व काही बनवले आणि तुम्ही आयुष्यभर माझ्या अटळ आधारावर विश्वास ठेवू शकता. तुमचा परमेश्वरावर विश्वास असल्यास हा पवित्र संदेश आता फ्लाईट करा आणि अशक्यही शक्य करते स्वामी असं टाईप करा. आज रात्री झोपत असताना तुमच्यासाठी प्रार्थना केली होती, तो चमत्कार मी करेन. ते तुमचे जीवन बदलेल, तुमच्या चिंता दूर करेल. देवाने काही गोष्टी तुम्हाला दिल्या नाही म्हणून तुम्ही माझ्यापासून दूर गेला. प्रथम तुम्ही माझ्याकडे परत यावे अशी माझी इच्छा आहे. होय देवा, तुला सांगतोय, ह्या पवित्र संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. पुढील 2 मिनिटे महत्त्वाचे ठरतील, कारण याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आणि सर्व काही माझ्यावर सोडले तर मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना एक चांगले जीवन, तुमच्या सर्व वेदना दूर करेल आणि तुमच्या अपयशांना अविश्वसनीय यशात बदलेन. तुमचे जीवन, आरोग्य, पैसा, नातेसंबंध या तिन्ही क्षेत्रांमध्ये सुधारणा होईल. श्री स्वामी समर्थ.